नमस्कार युट्यूब फॅमिली, फक्त शंभर रुपयात घर तुमचं. भारतीयांसाठी या देशात घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. तर काय आहे हे ऑफर, ते आजच्या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. परदेशात शांत, सुंदर आणि ऐतिहासिक ठिकाणी स्थायिक होण्याचं स्वप्न पाहणाऱ्यांसाठी एक खास संधी आहे. फक्त फ्रान्समधील अम्बर्ट नावाचं सुंदर शहर लोकांना चक्क फक्त एक युरोमध्ये, जवळपास नव्वद रुपयेमध्ये घर देत आहे. पण ही ऑफर स्वीकारण्यापूर्वी काही अटी समजून घेणं गरजेचं आहे. तुम्हाला हे घर घेऊन त्याचं नूतनीकरण करावं लागेल आणि तिथे बराच काळ राहावं लागेल. अम्बर्ट हे सुमारे सहा हजार पाचशे लोकसंख्या असलेलं शांत शहर आहे, जे लिओन पासून सुमारे एकशे चौतीस किलोमीटर पश्चिमेला आहे. गेल्या काही वर्षांपासून इथली लोकसंख्या झपाट्याने कमी होत आहे आणि अनेक वस्त्यांमध्ये साठ टक्केपेक्षा जास्त घरं रिकामी आहेत. शहराला पुन्हा जिवंत करण्यासाठी आणि नवीन रहिवाशांना आकर्षित करण्यासाठी स्थानिक प्रशासनाने पाच वर्षांची योजना आखली आहे. लोकांना इथे स्थायिक होऊन व्यवसाय सुरू करता यावा आणि शाळांमध्ये पुन्हा मुलांची संख्या वाढावी यासाठी ही घरं एक युरोला दिली जात आहे. ही ऑफर आकर्षक असली तरी ती एक मोठी जबाबदारी आहे. तुम्हाला हे घर पूर्णपणे नव्याने बांधावं लागेल, म्हणजे बाहेरील भिंतीपासून ते आतील सजावटीपर्यंत सर्व काही आधुनिक पद्धतीनं करावं लागेल. इटलीतील अशाच योजनांवर आधारित अंदाजानुसार या दुरुस्तीचा खर्च सुमारे वीस हजार ते पन्नास हजार युरो, सुमारे अठरा ते पंचेचाळीस लाख रुपये येऊ शकतो. शिवाय काम वेळेत सुरू करून स्थानिक नियमानुसार पूर्ण करावं लागेल. या योजनेसाठी परदेशी नागरिक आणि फ्रेंच नागरिक दोघेही अर्ज करू शकतात, मात्र काही अटी आहेत. तुम्हाला घरात किमान तीन वर्ष राहणं बंधनकारक आहे. फ्रेंच भाषेचं ज्ञान आवश्यक नसलं तरी स्थानिक लोकांशी संवाद साधण्यासाठी ते फायदेशीर ठरेल. अर्ज तुम्ही अंबटच्या टाउन हॉलमधून करू शकता. ही योजना अधिक सोपी करण्यासाठी स्थानिक प्रशासन कमी व्याजदराचे कर्ज आणि नूतनीकरणासाठी अनुदान देखील देत आहे. यामुळे खरेदीदारांना आर्थिक मदत मिळेल आणि घरांची दुरुस्ती चांगल्या दर्जाची होईल.